नमस्कार.
नमस्कार.
पुढं?
आमचं स्वागत आहे तुमच्या शेतात मग.
काय आमचे स्वागत आहे
आमच्या शेतात.
आमच्या शेतात.
हे काय आहे खारू? काय लावलंय?
या आंब्याचं झाड.
होय, छान आहे की. कुणी लावलीत झाडं?
मम्मी
पप्पांनी नाही का लावली?
तिथं पप्पांना
इकडं पप्पांनी लावले ती बी. आणि ही कुणी लावलंय? आणि तू कोणतं लावलंय झाड मग?
मी तिकडे लावले.
तिकडं तू लावलंय मी. छान आहे ती का झाड बाळा?
छान आहे.
कोणता आंबा आहे रे बाळा ही? केशर आंबा आहे.
कुठं आहे?
ही केशर आंबा कसला छान फुटलाय बघ.
केशर आंबा
कधी लावलाय रे बाळा ही आंबा?
दाखवू का?
वाव, किती छान आहे ना.
ए, मुंगळा आहे.
कुठे आहे?
इथं.
अरे हा, गवत आव एकदा खुरपाय लागतंय आव, ही घ्यायला लागतंय खुरपून, लयच गवत झालंय. तर हे केशर आंब्याची बाग आहे, पाहू शकता. तर पूर्ण हे तुकड्यात केशर आंबा आहे आणि खाली एक तुकडे आहे त्याच्यात पण केशर आंबा लावलेला आहे. सगळे मिळून अडीच एकर केशर आंबा लावलेला आहे. तर एक चार पाच दिवसापूर्वी थोडंसं इथलं गवत काढून इथे मी भाजीही केली होती. येते का बघण्यासाठी, तर पाहू शकता इथे भाजी उगवायला लागलेली आहे, पुढे पण आहे. तर इथे पाहू शकता एक चार पाच दिवसापूर्वी इथे मेथी टाकलेली, तर मेथी आपली उगवलेली आहे, थोडीशीच टाकलेली हा पूर्ण लाईनमध्ये. इथे पाहू शकता इथे पण आलेली आहे. आणि याच्या साईडला चवळी ती लावलेली आहे.
शेतावरील बांधावर बसून जेवण्यात एक वेगळीच मज्जा असते आणि निसर्गाच्या सानिध्यात दोन घास जरा जास्तच जातात. इकडे बघा, खरू ही शेत कोणाचं आहे ग?
आमचा मम्मीचा.
मम्मीच आहे. कुणाचं आहे शेत?
मम्मीचा.
इथं कोथिंबीर आहे बघा, थोडी थोडी. ही काय इथं गेल्या वेळेस गवत जास्त झालंय.
रोज आपण अरे स्कूलला काय अभ्यास करू ना रे?
नाही, सिंगापूरला.